अहो, अर्धाची नाही, आम्ही ग्रामसभा लावतोय बी.
अर्जाची गरज नाही आम्हाला.
सर गावात का म्हणत असेल तर नियम आहे, तरतूद आहे कायद्यात. जर गाव अर्जंट आणीबाणीची वेळ आली गावावर
जोपर्यंत ग्रामसभा होत नाही तोपर्यंत
तोपर्यंत इथं उठायचं नाही. हा, या पेटो स्वतःला काय अडचण नाही. यांच्या काय बापात जाणार आहे तेव्हा?
अरे उलट उलट
ए, काय करतोय तू?
इथंच ग्रामसभा लावायची, इथंच.
ए, उघड उघड, ए, उघड उघड ठेवायचं, उघड ठेवायचं, अजिबात लावायची नाही.
कर ग्रामसभा लावायची. इकडे तिकडे फोन करायची आवश्यकता नाही तुम्हाला.
ए, बसा इथं, इथं बसा.
काय काय करणार काय?
अजिबात नाही.
कोण मालक नाही आमचा इष्ट इथं.
त्या ग्रामपंचायतीचा धिक्कार असो.
आम्ही स्वतः मालक आहे. बसा इथं.
सगळ्यांनी इथं बसायचं, अजिबात हलायचं नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही ना तोपर्यंत अजिबात हलायचं नाही.
नाही, टाळं ठोकायचं बंद करा ही, पण आ, उद्यापासून जायचं यायचं नाही कोणी आतमध्ये.
हा, ग्रामसेवक म्हणतो की जावा, काय करायचंय करा. हा,
ह्यांना जाऊ द्या, टाळे ठोकून बंद करा, लॉक टाका आपलं.
आत्ताच्या आत्ता ग्रामसभा सगळे लोक बोलवा.
लोक कमी इथं.
तोपर्यंत उठणार नाही आम्ही, तोपर्यंत उठणार नाही. ए बोला सगळ्या बायला बिला बोला तिकडून.
आपण
महिला ही
दिलाय ठराव, त्यांनी उत्तर द्या.
त्यांना काय करायचंय तेव्हा?
टाळं ठोका डायरेक्ट.
करू शकत नाही.
असं यांनी बोगसच केलंय समजे.
असं बी केलंय, देऊन टाकू, दान करू त्यांना सगळं.
शेटफळगढे ग्रामपंचायतीचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर
जाहीर निषेध. शेटफळगढे गाव ग्रामपंचायतचा जाहीर निषेध.
ओ या या इकडे या इकडे. ओ इकडे या, पुढे या, पुढे या.
या महिला या.
या सगळेजण
गोरगरिबांची घरं काढायची.
गोरगरिबांची घरं सगळी विकली आणि
टाळं टाक. ए, या बाहेर गेल्या टाळं टाक.
एक सुद्धा मेंबर नाही, एक सुद्धा इथं एक सुद्धा बॉडीतलं कोणी नाही इथं.
हा
या पुढे, या पुढे.
कोण आहे उमेदवार आपला?
चार नंबर ऑर्डर कुठे आहे का नाही कोण?
अजिबात तिथं कुणी उठायचं नाही, जोर नाही मिळत नाही तोपर्यंत.
ऐका की, डायरेक्ट टाळं ठोकू, बंद करायचं, इथंच बसून टाळं ठोकू.
हा
बंद बंद सील करायची पंचायत, बघू कोण येते. हा बंद, आतमध्ये जायचं नाही त्यांनी.
जोपर्यंत ग्रामसभा होत नाही, हा जोपर्यंत ग्रामसभा होत नाही तोवर बंद करा.
तोपर्यंत नाही, अजिबात नाही, तर बसून राहायचं.
ग्रामसभा इथंच घ्यायची.
सदस्य कुठे आहेत सगळी?
सरपंच
काय नाही, गावात ग्रामपंचायत सदस्य नाही अजिबात.
आता एक पण येणार नाही इथं.
गावाचा सरपंच हुडका आधी.
बाजारनं कोण चालायचं, कोण
हा सरपंच बसला बिळात जाऊन, सरपंच झाला गायब.
गावाला सरपंचच नाही, गावाला सरपंचच नाही.
गावाला सरपंचच नाही.
आम्ही पोलिसांना म्हणावं काही हिंसक होणार नाही, सगळं अहिंसक मार्गाने होणार आहे म्हणावं.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
हा
काही तर यायची गरज पण नाही, कोणी हिंसा होणार नाही म्हणावं, कोणी
Garjato Maharashtra सर्च कर. लिंक शेअर कर ना.
अहिंसक मार्गाचं आंदोलन आहे म्हणावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय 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 भीम. छत्रपती शिवाजी महाराज की. या बोगस ग्रामपंचायत बॉडीचा जाहीर निषेध.
तुम्ही आता इथं ग्रामपंचायती पुढे निषेध व्यक्त करत आहात, काय प्रकरण आहे नेमकं?
इथं प्रकरण असं आहे, यांनी सर्व प्लॉटची मापच फिरवलेली आहेत. काय काय प्लॉट तर रस्त्यात अक्षरशः प्रजिमा एकशे सदुसष्ट मध्ये गे- गेलेले आहेत.
कुणाचीही मागणी नसताना, कुणाचीही गावात मागणी नसताना सुद्धा गावामध्ये जे पानंद रस्ता ती मोजला जातोय.
यांनी कुणाची मागणी नसताना, काय नसताना.
गावातला पानंद रस्ता खुला आहे तरी सुद्धा गावठाणामध्ये बोगस मोजणी करून सगळ्या प्लॉट धारकांचे प्लॉट फिरवून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. इथं
आरोप कोणावरती आहेत?
आरोप आमचे भूमी अभिलेख ग्रामपंचायत शेटफळगडे तसेच तहसीलदार यांचे आरोप आहेत आमचे.
नेमकं काय प्रकरण आहे?
या प्रकरणाची सखोल चौकशी आमची प्रशासनाकडून झाली पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची.
आणि चुकीचं करणाऱ्यांना कायदेशीर कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
कारवाई झाली पाहिजे, त्यांचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या इथून उठणार नाही. नाही नाही, ते आताच ठेवायची, बाहेर काढायची. हा,
ग्रामसेवकांचं मत घ्या जाणून.
आता नाही गोळी आली इकडे, तिथं माझ्या बाहेर गोळी आली तेवढी.
अ, नमस्ते. अ, आपल्या ग्रामपंचायतीच्या समोर आता या ठिकाणी लोक आंदोलन करत आहेत, अ, काय सांगाल?
आणि मला काय प्रतिक्रिया देता येणार नाही त्याच्या अधिकृत. नाही मी प्रतिक्रिया देऊ शकत ते त्या त्याबद्दल तुम्हाला.
अ, समोर अ, ग्रामपंचायतीच्या समोर लोक उभं राहिलेले आहेत, अ, घोषणा देत आहेत, तुमचा निषेध करत आहेत पंचायतीचा, काय सांगाल?
नाही नाही, स- पदाधिकाऱ्याला विचारा ना तुम्ही.
नेमकं प्रकरण काय सांगाल?
नाही सांगू शकत ना, मला काय प्रकरण सांगता येईल ते.
संतोष बोला.
ब्रिटिशकालीन समाजव्यवस्थामध्ये सामा सामान्य नागरिकाची जशी वाईट अवस्था होती त्याप्रमाणे या शेटफळगडे गावातील रहिवाशांची किंवा लोकांची वाईट अवस्था आहे. माझं देवेंद्र फडणवीस यांना असं निम्र अभिवादन आहे की त्यांनी ह्यामध्ये सखोल चौकशी करावी. ह्या
अ, प्रकरण प्रकरण काय आहे? तुम्ही सखोल चौकशीची मागणी करत आहात, प्रकरण नेमकं काय आहे?
त्यांनी त्यांनी पाणंद रस्ता हा मध्येच खुंटीत करून तो सा वैयक्तिक प्लॉटमधनं घातलेला आहे आणि पांदन रस्ता हा चढाकडून उताराकडे उताराकडे जातो का आडवा फिरतो, चढाकडे जातो. म्हणजे पूर्ण पूर्ण हे इथल्या सगळ्या नागरिकांना, इथल्या स्थानिक लोकांना अविश्वासात न अविश्वास म्हणजे विश्वास ठेवला नाही, अविश्वास दाखवून सगळं कारभार केलेला आहे त्यांनी इथं.
अविश्वास दाखवून अ, यामध्ये कोण कोण सामी सामील आहेत असं वाटतं?
याच्यामध्ये ग्रामपंचायत, तलाठी, ग्रामसेवक आणि भूमी अभिलेखाचे अधिकारी जे स्वतःच मोजणी करतात, सहीचा सही शिक्क्याचा सगळा प्रत्येकाला देतात आणि तेच चुकीचं त्याच्यामध्ये रस्ता दाखवतात, चुकीची माहिती देतात. त्यामुळे भूमी अभिलेख यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.
काल पंधरा दहा दोन हजार पंचवीस काल तहसीलदार साहेब आले होते. त्यांनी पानन रस्ता कसा कसा खुला करायचा आहे हे एकदम व्यवस्थित दाखवलं होतं मॅपनुसार. पण आज ह्यांनी तो कदाचित मॅप समजच फिरवले आणि ज्या भूमी अभिलेखने हे वैयक्तिक शेतकऱ्यांचे कप्रत दिलेली होती त्याच कप्रत सारखे आता नसून ते पंधरा ते वीस फूट रस्त्याच्या बाजूला सरतात. म्हणजे त्यांचे प्लॉट हे रस्त्यात आता गेले आणि ते भूमिहीन झाले. अशा आज आज एक प्रकारचा आज ह्या भूमी अभिलेखच्या पवार साहेब जे होते त्यांनी हे आज दाखवलेलं आहे समजा चुकीचं. आणि इथं पी डब्ल्यू डीचे अधिकारी पण आले होते, त्यांनी पण आजच तिथं खुणा करून तिथून आम्हाला म्हणतात की आता आमच्या खुणा झाल्या, आता तुम्ही वर अपील करा. मग आम्ही सामान्य शेतकरी दहा दहा वर्ष ह्यांच्या विरुद्ध केसेस खेळायला सक्षम आहोत का याचा तुम्ही विचार करा. आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आज ग्रामसेवकांना विचारलं, विशेष ग्रामसभा घेतात, ती म्हणतात तुम्ही अर्ज करा, लिखी द्या, मला का बोलता, मी काय करायचं? तुम्ही सर्व टाळाटाळ. इथं सरपंच दिसत नाहीत, उपसरपंच दिसत नाही, ग्रामपंचायत बॉडीतलं कोण दिसत नाही. समध्यांनी अगदी वाऱ्यावर सोडलं. ह्यांनी न्याय कोणाकडे मागायचा?
नाही नाही, ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी आता आम्ही अ, संवाद साधला असता त्यांच्याकडून उत्तर आलं की मला या प्रकरणाची काहीही माहिती नाही.
त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला समजा बोगस आणि चुकीचं ग्रामसचिवांनी त्यांच्या सहीने स्वतः कितीतरी पुरावे आहेत आमच्याकडे आणि त्यांना कशी माहिती नाही? एकदम खोटं बोलतात ते.
गावामध्ये जर मोजणी येत असेल तर त्याला ग्रामसेवकाचा आधी हे लागतं, सरपंच, ग्रामसेवक यांच्या सहीशिवाय गावामध्ये कुठलीही योजना किंवा कुठलंही काही येऊ शकत नाही. मग हे आलं कसं? त्यांना माहित नाही म्हणतात, मग ह्याचा अर्थ काय?
म्हणजे हे समजा बेकायदेशीर आहे असं आपलं म्हणणं आहे.
हे सगळं बेकायदेशीर आहेत, हे सगळ्यांपर्यंत यांना पैसे पोचलेले आहेत आणि ह्यांनी सत्तेच्या नावाखाली किंवा कुणाच्या तरी अधिकाराखाली हे सगळं करत हुकुमशाही चालली. शेटफळगडे गाव हे पाकिस्तानच दुसरं झालंय, मिनी पाकिस्तान.
या या पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
या या पुढची भूमिका म्हणजे कठोर काहीतरी आम्ही उपोषण किंवा कठोर काहीतरी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काहीतरी करणार आहे.
काय मागणी करणार आहे यापुढं?
यापुढे आमची मागणी हीच असेल की प्रशासनाने पुन्हा ते मॅप व्यवस्थित तयार करावे, त्यांनी व्यवस्थित पानं नकाशानुसार व्यवस्थित मोजणी करून घ्यावे आणि नंतर त्यांना रस्ता करायचा तर करावा. हे असे या चुकीच्या पद्धतीने जर प्रायव्हेट जमिनी जर कुठं गायब करणार असतील किंवा प्रजिमा एकशे सदुसष्ट मध्ये ते सामील झालं म्हणून ते वैयक्तिक किंवा कुठला खाजगी मालक नाही ना सोडून देऊ शकत. आणि इथं दोन गोष्टी होणार आहेत, तशा तर जमीन गायब होता येतं, प्लस इंड आतमध्ये जे जे लगतधारक एकमेकाचे जे सिटी सर्वेतले प्लॉट असणारे जे शेतकरी त्यांचे प्लॉट एकमेकात घुसतायत, मग त्यांनी भांडत बसायचं का उद्यापासून? का त्यांनी भांडणं करायची?
शेतकऱ्यांच्या आमच्या विहिरी पण गेलेल्या आहेत. आता विहिरी जाणार आहेत, जमिनी जाणार आहेत, त्यांनी काय करायचं? कोणाकडे नाही मागायचं त्यांनी?
आज जमिनी गायब झाल्या, उद्या माणसं गायब करते ही स्वतःच्या सत्तेसाठी आणि हव्यासापोटी. मग जनतेने करायचं तरी काय?
यापूर्वी तुम्ही विरोध दर्शवला होता का त्याला?
हो, भरपूर वेळा विरोध दर्शवले, पत्रकारांना बाईट दिलेत, पण हे चामडे किती म्हणतात ना, ती गेंड्याच्या काताड्याची भावना झाली ह्यांची. ह्यांचं मन ही एकदम गेंड्याच्या काताड्यात झाले, यांची बुद्धी नष्ट झाली. आहे कशामुळे झाली ती त्यांच्याच जीवाला माहिती. काय करतात की गावातल्याच माणसांना ही जणू पाकिस्तानचे नागरिक असल्या की वागणूक देतात.
विशिष्ट लोकांनाच ही गळचिपी चालू केली ह्यांनी. ते एक अख्खी ती ती अख्खा सिटी सर्वेचं जी लगतचे शेतकरी ती समज गावातनं हद्दपार करण्याचं षडयंत्र आखलं या समध्यांनी. काय बोलायला ह्यांना शब्दच राहिला ना, अजून किती बोलायचं, बोलायला ह्यांनी शब्द ठुल नाहीत आता. निव्वळ बकवास माणसं आहे ती. प्रत्येक गोष्टीचं ह्यांनी लिमिटेशन क्रॉस करून टाकले.
त्यांचा काम कशाला करून घेताय मला जावा झाला काय
नाही नाही
बंद नाही का? झालाच नाही.
नाही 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 टाळं ठोकून डायरेक्ट तुम्ही दाखवताय नाही त्यावेळेस इथं बसतेत की आपलं सगळे आतमध्ये.
रातभर इथंच बसायचं. आणि या अगोदर आम्ही लाईव्हला सांगतो, या अगोदर आम्ही आमरण उपोषण, आंदोलन आणि आत्मदहन करण्याचे इशारे भरपूर वेळा दिलं होतं. आम्ही आज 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 आमच्या एवढा अन्याय झाला, आज आम्ही आता इथून उपोषणाला चालू होत सुरुवात करत आहोत.
इथून पुढे आजपासून आमच्या इथं उपोषण चालू झालेलं आहे.
आम्ही आम्हाला न्याय मिळत नाही तो पण आम्ही इथून उठणार नाही.